चला, तेलात मस्त असा लसूण टाकला, लसूण परतलाय छान, जिरे टाकले त्याच्यात. ते म्हणताना स्पेशल मेनू त्यासाठी म्हणलं व्हिडिओ काढा. आणि ही गावरान कढीपत्ता आपल्या झाडाचा, छोटंसं झाड आहे त्याला आलाय. नंतर टाकायचा आपला काळा मसाला मस्त असा. आणि थोडीशी हळद टाकायची. ते म्हणताना ही काय चाललंय तर ही आमटी बनवायची आपल्याला अगोदर. आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा मस्तपैकी. झाले भारी छान अशी आमटी. आणि कोथिंबीर. आणि आता ओतायचं ह्याच्यात पाणी, लगेच पाणी तुम्ही म्हणताल तर पाण्याला आता हे छान भाजून घेतले, दिसतंय आपल्याला का भाजलेलं कसं भारी. पाणी होतं त्याच्यात कसं झाले. आणि ह्याला उकळी फुटून द्यायची. आणि ही बनवले गोल गोल बनवलेत काय असं तुम्हाला दाखवते. काय असं बनवलंय चपातीसारखं गोल गोल आणि काय शंकरपाळ्यासारखं. हे शिंगोळ्याची आमटी बनवायची म्हणून ही बेसनात पण थोडीशी जिरी लसणाची चटणी टाकून मळलं होतं छान. आणि आता ह्याला चांगली उकळी फुटून द्यायची आणि मग ही एक एक त्यात सोडायचं, मग झाली आपली मस्त अशी आमटी. चला अजून थोडं पाणी ओतावं लागेल, म्हणजे ही पण ही चांगलं शिजवून द्यावं लागतं. कसं दिसतंय बघा मस्त जिरी वाळलेली थोडीशी कोथिंबीर. आणि भाजी बघा आत्ताच किती लाल, अजून उकळी फुटायची आणि मस्त अशी होईल छानपैकी. चला उकळी फुटली, वर घेतला तर लाईट गेली. आणि आता ह्यात ही आपण बनवलेलं सोडायचं. काय असं गोल, काय असे गोल बनवलेत साईजनुसार. पटापट सोडायचं. उकळी फुटल्यानंतरच सोडायचं, अगोदर नाही सोडायचं. सुट्ट सुट्ट करून सोडत राहायचं. कसं फुगून आल्यात वर. ही गोल गोल लय भारी, तर सोडायला पण येतात आणि अजिबात चिटकत नाही. कुणाकुणाला आवडते? मला ही भाजी, चकुल्या असलं लय आवडतं. खूप दिवसातून बनवली भाजी ही. आणि ह्याच्यात मीठ टाकलंय मी, तुम्ही म्हणसान व्हिडिओत नाही दाखवलं, परत न टाकलं. आणि ह्याच्यात अगोदर मळताना पण थोडंसं टाकलं होतं. लसणाची चटणी, मीठ, थोडीशी वाळलेली कोथिंबीर आणि जिरी एवढं टाकून मळलं होतं. आणि परत ना मीठ टाकून कसं झालं ते बघितलं. हे आता काय काय शंकरपाळ्या बनवल्यात छोट्या छोट्या आलेल्या आहेत. एकच चपातीचा लाट आहे, त्याचं भरपूर झालं. बेसन पीठ. कसं आलंय ती भारी फुलून वर. आता ह्याला 10-15 मिनटं छान असं झालं शिजवून घ्यायचं. लय हलवायचं नसतं, थोडं हलवायचं नॉर्मल, खालचं वर वरचं खाली होण्यासाठी. मला आता असं शिजवून घ्यायचं. बघ किती भारी होती आपली भाजी मस्त अशी. तर कुणाकुणाला आवडते अशी भाजी सांगा मला कमेंट करून. आणि या मस्त असं भात, बाजरीच्या भाकरी आणि ही भाजी खायला. Bye bye.